गुलाबजामुन, तुला गुलाबजामुनचा वास आला? हा, वासावरनं सगळे जमा व्हायला लागलेत किचन मध्ये.
दिवाळीमध्ये रोज रोज गोड खाऊन इतकं सवय झाली की दिवाळी संपल्यानंतर असं वाटलं काहीतरी गोड खावावं, म्हणून फ्रीज उघडला तर त्यामध्ये भोपळा मिळाला आणि मस्तपैकी भोपळ्याच्या पुऱ्या किंवा घाऱ्या तयार केल्या. पुऱ्या म्हणा आणि होल पाडलं पुरीला की घाऱ्या तयार झाल्या. मस्त खुसखुशीत अशा भोपळ्याच्या पुऱ्या तयार केल्या. तर त्याच्यासाठी सर्वात आधी तर भोपळ्याला साल काढून घेतली आणि बारीकसा त्याला चिरून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्या आणि बारीक चिरून त्याला कुकरला थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊया. अगदी एका शिट्टीमध्येच भोपळ्याचा अगदी गार तयार होतो. खरोखर पटकन भोपळा शिजला जातो. बघू शकता तुम्ही, अगदी थोडंसंच पाणी त्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. हे पाणी नाही काढलं तरी चालतं. पाव किलो भोपळा घेतलेला, त्याचबरोबर मी पाव किलो गूळ घेतला आणि त्यामध्ये मॅश करून घेतला. लगेचच भोपळा व्यवस्थित मॅश होतो. थोडंसं कढायला लावूया, कारण की गुळाला पाणी सुटतं आणि आपल्याला हे पाणी जरा आटवून घ्यायचं आहे व्यवस्थित असा. बघा, भोपळा व्यवस्थित मॅश झालेला आहे. जर मॅश झाला नाही तर ह्या अशा मॅशरच्या साहाय्याने त्याला मॅश करून घ्या. आता गॅस बंद केला आहे आणि जरासं ते थंड होऊन देऊया. एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची जायफळ पूड, चवीला मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये स्वादासाठी बडीशोपची पावडर टाकणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने 4 वाट्या गव्हाचं पीठ मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटीभर तेल टाकलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा कमी तेल आहे. एकच वाटी मी मापाला ठेवलेली. त्याच वाटीने मी पीठ आणि तेल मोजून घेतलेलं आहे. आता आपण हे भोपळ्याचं आणि गुळाचं मिश्रण त्यामध्ये ओतून घेऊ. आता गरम असल्याकारणाने आधी आपण चम्मचच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता थोडंसं गरम आहे, काही हरकत नाही, जास्त कोमट असतं. हळूहळू आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही, म्हणून मी आधी 4 वाट्याच पीठ घेतलं. बघूया, जर लागलं पीठ तर मी एक्स्ट्रा घेईल, पण मला नाही वाटत की पिठाची गरज आहे. व्यवस्थित आपलं पीठ मळून झालेलं आहे. अजिबात पाणी न वापरता मी हे पुऱ्यांसाठी पीठ तयार करून ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हा पिठाचा गोळा थोडा वेळासाठी बाजूला ठेवून टाकू, जेणेकरून मस्तपैकी तो मुरून जाईल आणि तो एकदा का मुरला की मग त्याच्या गरमागरम अशा पुऱ्या तयार करूया. गोडसर अशा पुऱ्या मस्त लागतात. पीठ मस्त मुरलेलं आहे. आता मी ह्याच्या पुऱ्या करून घेते. तर मस्तपैकी एक पोळी लाटून घेतलेली आहे मी आणि त्याच्या आपण पुऱ्या तयार करून घेऊया.
व्यवस्थित अशी चपाती लाटून घ्या. कधीही गोड खायची इच्छा असेल तर हा हेल्दी प्रकार आहे. भोपळा आहे आणि त्याचबरोबर आपण साखर न वापरता गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे गूळ हा कधीही हेल्दीच असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा शक्यतो साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करा. ही रेसिपी मी कधी गावी गेली की माझी आजी खास करायची. भोपळा असायचा त्यावेळी शेतातला ताजा ताजा भोपळा असायचा मोठा. ह्या बघा अशा पद्धतीने पुऱ्या तयार केल्यात आणि पुऱ्यांना असं होल पाडलं की झाल्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार. दोन्ही प्रकार तुम्ही करू शकता, पुऱ्या करा किंवा घाऱ्या करा, दोन्हीही छानच लागतात. खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या होतात आणि टिकायच्या म्हटल्या तर जवळजवळ 7-8 दिवस आरामात टिकतात. पण इतके दिवस काही ह्या शिल्लक राहत नाहीत, इतक्या चवीला भारी होतात. चहाबरोबर खा किंवा असंच कधी कधी येता जाता खा, मस्तच लागतात. आता गरम गरम तेलामध्ये किंवा तुपामध्ये ह्या पुऱ्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी आपण ह्यांना तळून घेणार आहोत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे तो, खरोखर मस्त कलर आलेला आहे आणि खुसखुशीतही खूपच सुंदर झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही भोपळ्याच्या पुऱ्या तयार करू शकता. मधल्या वेळेला खाण्यासाठी, चहाबरोबर खाण्यासाठी एक नंबर आयटम आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.